आमदार संजय शिरसाट यांनी संजय राऊतांवर टीका केलेली आहे. संजय राऊतांचा खळबळ उडवून देण्याचा प्रयत्न आहे आमदार संजय शिरसाट यांचा राऊतांना टोला. तर लोकसभेच्या निकालानंतर सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतीलच, शिरसाट यांचं वक्तव्य. तर संजय राऊतांसंदर्भात संजय शिरसाट काय म्हणतायत आणि सोबतच मनीषा कायंदेही काय म्हणतायत आपण पाहूयात.
त्याला कुठूनही माहिती मिळतं आणि काय माहिती मिळते देव जाणे, परंतु नितीन गडकरी हे देशातले जे टॉप नेते त्यापैकी एक आहे. नितीन गडकरींच्या स्वभावाबद्दल पक्षांतर्गतच नाही तर पक्षाच्या बाहेरचे लोक सुद्धा त्यांच्या प्रशंसा करतात. म्हणून शूट बोल रे नाऱ्या अशा प्रकारचं वाक्य त्याला परफेक्ट लागू होतं. म्हणून जो जो संजय राऊत बोलेल त्याच्या एक्झॅक्ट विरोधात मध्ये त्याचे रिझल्ट येत असतात. म्हणून महायुती भक्कमपणे इकडे महाराष्ट्रातही येईल आणि देशात सत्ता येईल. ज्या सत्तेचे स्वप्न हे इंडिया आघाडी पाहत होते त्यांना त्यांची जागा चार तारखेला निश्चित दिसेल.
संजय राऊत किंवा सामनामध्ये जे काय लिहिलं जातं अग्रलेखामध्ये, ते पहिले तर किती लोक त्याला वाचतात आणि ते वाचल्यानंतर त्याच्यावर विचार तरी करतात कोणी की काय लिहिलंय. त्याच्यामुळे राऊत यांचा खोटारडेपणा हा अनेक वेळा एक्सपोज झालेला आहे. नुकतंच वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की राऊत हे अत्यंत खोटारडे आहेत आणि ते जेव्हा त्यांच्या युतीच्या चर्चा सुरू होत्या तेव्हा सुद्धा त्यांना अनेकदा संजय राऊत यांनी दिशाभूल केली, खोटं बोलले.